नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ आहे नवरात्रीमधील. तर व्हिडिओ मोबाईलमध्ये असाच पडलेला होता, तर चला असं वाटलं की पिथोरागडमधील हा लास्ट व्हिडिओ आमचा असणार आहे नवरात्रीचा, कारण पुढल्या वर्षी तर आम्ही नवरात्रीमध्ये इथे नसणार आहोत. तर चला तुमच्यासोबत शेअर करावं. हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा, खूप मजा आलेली आहे आणि काय काय आम्ही या नवरात्रीमध्ये केलेलं आहे इथे ते तुम्हाला नक्की पाहायला मिळेल.
आहोत. तर आजचा ब्लॉग खूप छान असा होणार आहे, तर नक्की बघा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मी पाहू शकता, तर गाईज पाहू शकता मी आपली सिंपल साडी असते ती घागरा स्टाईलमध्ये नेसलेली आहे. अशा प्लेटा घेतलेल्या आहेत साडीच्या आणि समोरचं फ्रंट साईड असं पदर घेतलेला आहे. पाहू शकता कसा लुक दिसते माझा, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गाईज मेकअप वगैरे मी काही केलेलं नाही आहे. ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या इथे ज्या आहेत दीदी त्यांच्या घरी मी आता मेकअप वगैरे करायला चाललेली आहे, कारण त्यांची हेअरस्टाईल बांधायची आहे. मी माझी थोडी अशी बांधलेली आहे. हिंदी मराठी मिक्स होते, काय हिंदी बोलल्यानंतर ना ती सवय पडून जाते आणि मराठी बोलताना मग मिक्स होऊन जातो. तर चला तुम्हाला दाखवते तयार झाल्यानंतर की माझं लुक फायनली कसं असणार आहे ते. आणि आता मी चाललेली आहे त्या दीदीच्या घरी, मुंबईच्या आहेत ताई. तर चला, मेकअपचं थोडंफार सामान मी घेतलेलं आहे. सानू इथे बसलेली आहे, सानू बाहेर जाऊ नको हां. आणि इथे माकडं त्रास देत आहेत.
हाँ, फंक्शन है ना इसलिए. क्या हो गया, कुछ प्रॉब्लम हो गया क्या? या नहीं होता उसका दांत बहुत तेज रहता, देखो वो है.
हाँ हाँ हाँ.
कल के परसों ही दिखाया मैंने. दाखवा बघू. बघा. तो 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 तोच आहे, तोच आहे.
बिचारा फिरतोय ना अजून.
ए बाया, जास्त दिसते वाटतं माझं.
हम्म, तोच आहे.
वाईट दिसतंय का रे तो? ए, आपण ना पहिलं संगीताच्या घरी जाऊ, ऐका. तेव्हा ती गायत्री ताई येते आपल्या सोबत, तिथे येतील ती. मग ती आली की फोन.
कॉलेज सर को फोन कर लेना, मैं जा रहा है उधर थोड़ा नहीं.
तर गाईज आम्ही जेसीओ मॅडमच्या घरी पोहोचलो आणि हे पाहू शकता किती छान एरिया आहे आणि इथे वरती आहेत जेसीओज क्वार्टर. तर इकडे आम्ही चाललो होतो, ज्या मॅडमने ठेवलं होतं भजन कीर्तन वगैरे आणि डान्स गरबा आम्ही जे खेळणार होतो तर त्याची अरेंजमेंट इथे बाहेरला केलेली होती आणि त्यांचं त्यांचं हे समोरचं क्वार्टर आहे.
ह्या ज्या समोर ताई आहेत त्या आहेत महाराष्ट्राच्या मुंबईमधल्या आणि ह्या आहेत त्या मनमाडमधील. आणि ही पिंक ब्लाऊजवाली मॅडम आहेत त्या जेसीओ मॅडम आहेत, त्यांच्या घरात हे कीर्तन आहे. त्यांचाही नवरात्रीचा नऊ दिवस उपवास असतो, म्हणून एक दिवसाला त्या गरबा वगैरे ठेवतात आणि कीर्तन वगैरे घरात करतात. तर त्यांच्यासाठी त्यांनी सर्वांना इन्व्हाइट केलं होतं, मलाही इन्व्हाइट केलं होतं, कारण आम्ही तर त्यांच्या युनिटच्या नव्हतो तरीही आम्हाला इन्व्हाइट केलं होतं, कारण आम्ही त्यांच्या इथेशी डान्स क्लास करायला जायचो जात होतो, कारण खूप छान प्रकारे त्या डान्स शिकवतात. आणि गरबाही मी जस्ट जॉईन झालेली आणि त्यांनी मला गरबा शिकवलं होतं, थोडं थोडं मला गरबाही यायला लागलं होतं. तर समोर तिथे आहेत त्या आमच्या एस एम मॅडम आहेत, ज्या ब्राऊन कलरच्या साडी नेसून आहेत त्या. तर मॅडमचं रेडी झाल्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या रूममध्ये, तिथे दुसरी एक मराठी दिदी आहे, त्यांनाही रेडी करायचं होतं. मॅडमचं आवरून झाल्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या मराठी ताईंच्या क्वार्टरमध्ये. त्या तर सुट्टीला गेल्या होत्या, पण त्यांच्या क्वार्टरमध्ये क्वार्टरची चावी दुसऱ्या ताईंकडे होती, तर त्यांनी त्यांना तिथे साडी नेसायची होती. तर त्या नॉर्मल साडी ब्ल्यू कलरची नेसून आलेल्या, मग त्यांना गरबा स्टाईल साडी प्लेटा वगैरे घेऊन साडी नेसायची होती.
गोल फिरा ना,
तर इकडे पाहू शकता या ताईंना ही साडी नेसवली होती किती छान प्रकारे, आणि त्यांची साडी किती चापून चुपून बसली होती.
छान दिसतंय.
आणि हा आहे फायनली माझा लुक, कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे तर गाईज पाहिलंच तुम्ही की मी घरूनच हेअरस्टाईल वगैरे आणि साडी वगैरे स्वतःच स्वतः नेसून आली होती. फक्त मला मेकअप करायचं होतं. मेकअप मी मराठी ताई आहेत त्यांच्या घरी येऊन केलं होतं, कारण खूप लेट झालं होतं, त्यामुळे फायनली माझा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मग दुसऱ्या ज्या मराठी ताई आहेत त्यांचं मी आवरून घेतलं. आवरून झाल्यानंतर आम्ही गेलो मॅडमच्या घरी, जिथे भजन कीर्तन वगैरे करायचं होतं. तर पाहू शकता मॅडम खूप छान प्रकारे ढोलकी वाजवतात आणि समोर ज्या पिंक कलरचा घागरा घालून बसलेल्या होत्या व्हाईट केसांवाल्या, त्या होत्या आमच्या कमांडर मॅडम, आणि भिंतीला ज्या बसलेल्या त्या सर्व सिनियर होत्या. तर पाहू शकता इथे कीर्तन चालू झालं आहे आणि तुम्हीही कीर्तन इकडचं कुमाऊ कीर्तन आहे पहाडी, तर तुम्हीही एन्जॉय करा. हे आहेत पहाडी लोकांचे पहाडी कीर्तन, जिथेही कुठेही देवीच्या मंदिरात जरी गेले ना तरी त्यांचे कीर्तन वगैरे चालूच असतात. तर I hope तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडेलच. तो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा, कारण लास्टला आम्ही डान्स वगैरेही करणार आहोत.
क्या बनोगे?
क्या मैम, आपको नहीं समझ में आ रही है ना मराठी? हम हिंदी में बोलेंगे. आप हिंदी में बोलो, ऐसी बात. ओके ओके, हम हिंदी में बोलते हैं, मराठी में नहीं बोलेंगे.
नहीं, गड़बड़ी हो जाती है.